Good morning. मी आहे महाडमध्ये. रात्री महाडची एक प्रचारसभा झाली. फार सुंदर प्रचारसभा झाली. लोकांचा एकूण प्रतिसाद बघता आपण जे काही कष्ट करतोय ते कष्ट त्याच्यासमोर फार तुरळक वाटायला लागतात. अशी सुंदर सभा झाली. पण या सभेनंतर एक महत्त्वाची गोष्ट घडली की 10 वाजता सभा संपली, 10:15ला आम्ही जेवणासाठी म्हणून परत वळलो आणि त्यानंतर सगळे पदाधिकारी जेवणानंतर जे आपापल्या घरी जाणार होते, साधारण 12-12:30 वाजले असतील आणि त्यानंतर ते सगळे घरी जायला निघाले. 1:45 वाजता आमचे एक जिल्हा प्रमुख जे माझ्या मंचावर होते आणि ज्यांनी माझ्या आधी भाषण केलं होतं, त्या जिल्हा प्रमुखांवर रात्री 1:45 वाजता आमदार भरत गोगावले यांचे हे चिरंजीव विकास गोगावले यांच्या काही समर्थकांकरवी प्राणघातक हल्ला झाला. त्यामुळे 3-4 वाजेपर्यंत सगळी लोकं पोलीस स्टेशनला हजर होती आणि पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवून घ्यावी, पण तक्रार काही नोंदवून घेतली जात नव्हती. आता मी बारामतीला जाण्यासाठी निघाली आहे आणि त्या सगळ्या धावपळीमध्ये एक बातमी बघायला मिळाली की काल मोदीजींनी इंटरव्ह्यू दिला आहे TV9ला आणि इंटरव्ह्यू देताना सांगितलं आहे की आमचे कधीच उद्धव ठाकरे हे शत्रू नव्हते वगैरे. मंडळी, हे नीट समजून घ्या की निवडणुका हातातून निसटून चालल्या आहेत असं जेव्हा मोदी आणि भाजपाच्या लक्षात येतंय त्यावेळेला ते सगळे प्रयत्न करत आहेत. आता एक शेवटचा सावरण्याचा प्रयत्न त्यांचा असा आहे की होय, आम्ही उद्धव साहेबांना सोबत घ्यायला तयार आहोत. त्यामुळे ते आपल्या आपल्यामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना असं वाटतंय की किमान उद्धव साहेबांच्या सोबतची जी सहानुभूती आहे ते गुडविल आपल्याला वाटून घेता येईल का, पण असं गुडविल त्यांना मिळू शकणार नाही. कारण त्यांनी कितीही काहीही म्हटलं तरी सुद्धा पुन्हा भाजपसोबत आपण मन जुळवू शकू असा सुतराम शक्यता नाही. हे सगळं मोदीजींचं आणि भाजपाचं निवडणुका हातातून निसटून चालल्यात हे लक्षात आल्यानंतरचा एक शेवटचा फसलेला प्रयत्न आपण करून बघूया का, अशा पद्धतीने हा त्यांचा प्रयत्न करणं चालू आहे. परंतु तो प्रयत्न काही यशस्वी होणार नाही.
आपल्या सगळ्यांच्या सोबत तशी मी जाहीर सभांमधून तर बोलत राहीनच राहीन, पण इथे जरा मांडणी करावी म्हणून घाईघाईने मांडणी केली. <clears throat> म्हणजे काय पद्धतीने जे 9 वर्ष ज्या मोदीजींनी कुणालाही इंटरव्ह्यू दिला नाही, कुठल्याही खुल्या प्रेसमध्ये जे बोलले नाही, ते आता एका एका चॅनलच्या काही लोकांना बोलवून कंट्रोल वातावरणामध्ये आपली भूमिका सांगायचा प्रयत्न करत आहेत. याचाच अर्थ भाजपालाही हे लक्षात आलेलं आहे की आता आपण या निवडणुकीमध्ये फार टिकाव धरू शकणार नाही. मी अजून आपल्याला बोलत राहील, पण आत्ता मला असं वाटतंय की आता बऱ्यापैकी आम्ही हेलिपॅडला पोचलोय आणि बारामतीला जाण्यासाठी आता आम्ही सज्ज आहोत. बारामतीची सकाळची सभा केल्यानंतर आम्ही पुन्हा कोकणामध्ये परत येऊ आणि संध्याकाळच्या परत 2 सभा, रोहा आणि मंडणगड अशा 2 सभा पूर्ण केल्या जातील. Thank you, thank you so much. Good morning. मी आहे महाडमध्ये. रात्री महाडची एक प्रचारसभा झाली. फार सुंदर प्रचारसभा झाली. लोकांचा एकूण प्रतिसाद बघता आपण जे काही कष्ट करतोय ते कष्ट त्याच्यासमोर फार तुरळक वाटायला लागतात. अशी सुंदर सभा झाली. पण या सभेनंतर एक महत्त्वाची गोष्ट घडली की 10 वाजता सभा संपली, 10:15ला आम्ही जेवणासाठी म्हणून परत वळलो आणि त्यानंतर सगळे पदाधिकारी जेवणानंतर जे आपापल्या घरी जाणार होते, साधारण 12 साडेबारा वाजले असतील आणि त्यानंतर ते सगळे घरी जायला निघाले. 1:45 वाजता आमचे एक जिल्हा प्रमुख जे माझ्या मंचावर होते आणि ज्यांनी माझ्या आधी भाषण केलं होतं, त्या जिल्हा प्रमुखांवर रात्री 1:45 वाजता आमदार भरत गोगावले यांचे हे चिरंजीव विकास गोगावले यांच्या काही समर्थकांकरवी प्राणघातक हल्ला झाला. त्यामुळे 3-4 वाजेपर्यंत सगळी लोकं पोलीस स्टेशनला हजर होती आणि पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवून घ्यावी, पण तक्रार काही नोंदवून घेतली जात नव्हती. आता मी बारामतीला जाण्यासाठी निघाली आहे आणि त्या सगळ्या धावपळीमध्ये एक बातमी बघायला मिळाली की काल मोदीजींनी इंटरव्ह्यू दिला आहे TV9ला आणि इंटरव्ह्यू देताना सांगितलं आहे की आमचे कधीच उद्धव ठाकरे हे शत्रू नव्हते वगैरे. मंडळी, हे नीट समजून घ्या की निवडणुका हातातून निसटून चालल्या आहेत असं जेव्हा मोदी आणि भाजपाच्या लक्षात येतंय त्यावेळेला ते सगळे प्रयत्न करत आहेत. आता एक शेवटचा सावरण्याचा प्रयत्न त्यांचा असा आहे की होय, आम्ही उद्धव साहेबांना सोबत घ्यायला तयार आहोत. त्यामुळे ते आपल्या आपल्यामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना असं वाटतंय की किमान उद्धव साहेबांच्या सोबतची जी सहानुभूती आहे ते गुडविल आपल्याला वाटून घेता येईल का? पण असं गुडविल त्यांना मिळू शकणार नाही, कारण त्यांनी कितीही काहीही म्हटलं तरी सुद्धा पुन्हा भाजपसोबत आपण मन जुळवू शकू असा सुतराम शक्यता नाही. हे सगळं मोदीजींचं आणि भाजपाचं निवडणुका हातातून निसटून चालल्यात हे लक्षात आल्यानंतरचा एक शेवटचा फसलेला प्रयत्न आपण करून बघूया का, अशा पद्धतीने हा त्यांचा प्रयत्न करणं चालू आहे. परंतु तो प्रयत्न काही यशस्वी होणार नाही. आपल्या सगळ्यांच्या सोबत तशी मी जाहीर सभांमधून तर बोलत राहीनच राहीन, पण इथे जरा मांडणी करावी म्हणून घाईघाईने मांडणी केली. <clears throat> म्हणजे काय पद्धतीने जे 9 वर्ष ज्या मोदीजींनी कुणालाही इंटरव्ह्यू दिला नाही, कुठल्याही खुल्या प्रेसमध्ये जे बोलले नाही, ते आता एका एका चॅनलच्या काही लोकांना बोलवून कंट्रोल वातावरणामध्ये आपली भूमिका सांगायचा प्रयत्न करत आहेत. याचाच अर्थ भाजपालाही हे लक्षात आलेलं आहे की आता आपण या निवडणुकीमध्ये फार टिकाव धरू शकणार नाही. मी अजून आपल्याला बोलत राहील, पण आत्ता मला असं वाटतंय की आता बऱ्यापैकी आम्ही हेलिपॅडला पोचलोय आणि बारामतीला जाण्यासाठी आता आम्ही सज्ज आहोत. बारामतीची सकाळची सभा केल्यानंतर आम्ही पुन्हा कोकणामध्ये परत येऊ आणि संध्याकाळच्या परत 2 सभा, रोहा आणि मंडणगड अशा 2 सभा पूर्ण केल्या जातील. Thank you, thank you so much.